Okay.
जिल्ह्यावर संकट आलेलं आहे हे आपण सगळे जाणत आहोत. याला अतिवृष्टी, पूर सदृश्य किंवा आसमानी संकट म्हणावं की सुलतानी संकट म्हणावं इथपासून प्रश्न आहे. मी याला आसमानी संकट मानत नाही. स्वतंत्र होऊन सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष आपल्याला लोटून गेले. एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करत आहोत. आपल्या भौगोलिक भागामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जर तीन चार वर्षामध्ये एकदा अतिवृष्टी होते, पूर सदृश परिस्थिती होते, हे माहीत असताना सुद्धा तुम्ही आसमानाने येणाऱ्या संकटाचा बंदोबस्त करू शकला नाही. तुम्ही आजपर्यंत याच्यावर सोल्युशन काढू शकला नाही. शंकरराव चव्हाणापासून आपण पाहतो की विष्णुपुरीचं प्रोजेक्ट पूर्णतः झालेला नाही, लेंडी प्रकल्प सुरू झालं पण संपलेलं नाही. चिखलीकरापासून तुषार राठोडापर्यंत लोक निवडून येतात. हनुमंतराव पाटील बेटमोगरापासून शंकरनाथ धोंडगेपर्यंत सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये लेंडी प्रोजेक्ट राहतो, तरी त्या लेंडी निर्णय लावलेला नाहीये. मग अधिकाऱ्यांची चूक होती की प्रशासनाची होती की कोणाची चूक होती? पण लोकांनी शेकडो जनावर, मुके जनावर दगावलेले आहेत आणि डझनहून जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये लोक हे मरण पावलेले आहेत. ज्या लोकांना जगण्याचं, सन्मानानं जगण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, आज तुम्ही त्या लोकांना त्यांचा अधिकार देऊ शकत नाही. निसर्गाच्या आळमध्ये हत्या सरकार आणि शासन प्रशासन या लोकांची करत आहे. म्हणून या विरोधामध्ये आम्ही जिल्हा प्रशासनाला सूचित केलेलं आहे की याच्यावर ताबडतोब राज्य स्तरावरून आपण जे माहिती घ्यायची, आम्हाला याच्यावर राजकारण करायचं नाही, पण तळमळीनं बोलावं तर लागल, कोणाला तरी उठावं लागल. हे सगळे नेते बँकेच्या निवडणुकीमध्ये सगळे सोयरे म्हणून एका हारमध्ये येतात, एकमेकाच्या विरोधात राजकारण करतात आणि सत्तेसाठी अजून एका ताटामध्ये येतात. तेव्हा यांना लाजा वाटत नाही. आणि आता मग या मृत्यूची जबाबदारी घेताना का पुढे येत नाही आहेत? आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी लेंडी प्रकल्पावर आपल्या निवडणुका लढवलेल्या त्यांनी सांगतो इथं नाही तर इतकं मोठं संकट आलेलं आहे. एवढं मोठं संकट असून पालकमंत्र्यांनी तर सगळे कामं सोडून नांदेडवर आलं पाहिजे होतं. आज महाराष्ट्रामध्ये जेवढी हानी नांदेड जिल्ह्याची झालेली आहे, आज महाराष्ट्रामध्ये जेवढं मोठं संकट या परिस्थितीमध्ये नांदेडवर आलेलं आहे, इतकं दुसरा कोणत्याही जिल्ह्यावर नसताना नांदेड जिल्ह्याचा पालकमंत्री कुठं आहे? तो कशाचा पालक आला? तो पालक नाहीये. त्यानं सिद्ध केलं की नांदेड लावारीस आहे. आणि हे सगळे सगळे सोयऱ्यांच्या राजकारणामुळं मतदारांनी आतापर्यंत त्याच त्या चेहऱ्यांना संध्या देऊन स्वतःला लावारीस करून घेतलेला आहे. म्हणून मला जनतेला पण म्हणायचं आहे, काय कोणतं राजकारण तुम्ही करताय? धर्माच्या, जातीच्या, पोटजातीच्या राजकारणानं काय दिलं तुम्हाला? लाशी उचलण्याचं संकट तुमच्यावर आणलेलं आहे. हे संकट जर दूर करायचं असेल तर गुणवत्ता बघून, माणूस बघून, कार्यकर्ता म्हणून निवडून द्यायची सवय लावा.
नाही लावली तर ही लोकशाही एकदा तुमच्या गळ्याला येणार आहे, तुमच्या छाताळ्यावर येऊन नाचणार आहे आणि एकदा तुमच्या मरणावर नाच करण्याचं काम या लोकशाहीच्या आडमध्ये हे पूर्ण गिरड करणार आहेत. म्हणून ही परिस्थिती जर बदलायची असेल तर सामान्य
जे काही पूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्याबद्दल आज वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळानं माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन मुखेड व अनेक भागामध्ये जे एक अ, या पुरामुळं लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, जी जनावरं दगावली आहेत. मुखेडमध्ये मुक्रामाबाद सारख्या ठिकाणी बालाजी खंगरे नावाच्या एका शेतकऱ्याच्या पन्नास म्हशी वाहून गेल्या. हसनाळमध्ये अ, अनेक लोक मृत्युमुखी पडले. या सर्वांना तात्काळ मदत देण्यात यावी आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर स- अ, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.